दिवस लक्ष्मण हाके यांचं आरक्षणासाठीचं उपोषण सुरू होतं. आज 10व्या दिवशी लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडलं. ओबीसींचे नेते म्हणून हाके मैदानात उतरले आहेत. मेंढपाळ कुटुंबामध्ये जन्म झाल्यापासून ते ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनापर्यंत लक्ष्मण हाके यांचा प्रवास राहिलाय. कोण आहेत लक्ष्मण हाके आणि काय आहे त्यांची ओळख, पाहुयात NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
ओबीसी आरक्षणासाठी रान पेटवणारे लक्ष्मण हाके सध्या चर्चेत आहेत. हाके हे मूळचे सोलापूरमधल्या सांगोला तालुक्यातल्या जुजारपूरचे. इथल्या हाके वस्तीत त्यांचे आई-वडील आणि नातेवाईक राहतात. मेंढपाळ आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबात हाकेंचा जन्म झाला.
सांगोला तालुक्यातील हाके वस्ती येथे खरं तर लक्ष्मण हाके यांनी आपलं 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते सांगली आणि पुण्यात गेले. परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. अशा बिकट परिस्थितीतही आई वडिलांनी लक्ष्मण हाके यांचं शिक्षण थांबू दिलं नाही. पुणे येथे गेल्यानंतर कमवा आणि शिका योजनेतून लक्ष्मण हाके यांनी आपलं MA पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक झाले.
प्राध्यापक हाकेंनी 2004 पासून सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिलं. धनगर समाजाचे नेते महादेव जानकरांच्या रासप पक्षातून हाकेंचा राजकीय प्रवास सुरू झाला. 2014च्या निवडणुकीत हाकेंनी आक्रमकपणे गावोगाव फिरत पक्षाचा प्रचार केला. 2014 साली हाकेंनी शेकापच्या गणपतराव देशमुखांना पाठिंबा दिला. हाकेंनी 2019मध्ये सांगोल्यातून विधानसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. 2019 नंतर हाके यांनी महादेव जानकरांची साथ सोडली. शिवसेनेतल्या फुटीनंतर त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. काही काळासाठी त्यांनी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणूनही काम केलं. ठाकरे गटाकडून माढ्यातून लोकसभा निवडणूक लढायची हाकेंची इच्छा होती, पण माढा हा मतदारसंघ शरद पवारांकडे गेला आणि अपक्ष लढलेल्या हाकेंचं डिपॉझिट जप्त झालं. लक्ष्मण हाकेंनी अनेक आंदोलनं करत ओबीसींचे प्रश्न आक्रमकपणे मांडले. काही वर्षांपूर्वी ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या मागण्यांबाबत पुण्यात केलेल्या आंदोलनात हाके हे पोतराजाच्या वेशात आले होते. जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनानंतर ओबीसी नेत्यांनीही आक्रमक होत ओबीसी मेळावा घेतला होता. त्यावेळी मेळाव्याला जाऊ नका अशी धमकी आलेली असतानाही हाके हलगीच्या तालावर वाजत गाजत या मेळाव्यात पोहोचले.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही महात्मा फुलेंच्या वेशात हाकेंनी अर्ज भरला होता. ओबीसींसाठी आता पुन्हा नव्यानं हाके मैदानात उतरलेत. येत्या काळात मराठा ओबीसी संघर्ष वाढण्याची चिन्ह आहेत. त्यातच या संघर्षात आता हाके ओबीसींची बाजू कशी मांडणार आणि त्यांच्या किती मागण्या पूर्ण होणार हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.